जागृती करताय, अनेक फंड आहेत, विकासाची कामं आहेत आणि ग्रामपंचायतच्या मंगल सांगवीचा जो बोगस कारभार चालला आहे तो आपण एक युवक आणि तरुण छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रातला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या या नियमानं इथलं गाव चालावं ही आपली अपेक्षा आहे, त्या पद्धतीने आपण काम करताय आणि हे तुम्ही पूर्ण चव्हाट्यावर आणले.
हां सर.
काय भावना आहेत आपल्या, तुम्हाला काय सांगायचं आहे आपल्या ग्रामपंचायतीबद्दल?
सर, सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. सर, हा विषय कसा आहे, चळवळ आम्ही हे आज नाही सुरू केली, जवळपास या चळवळीला दहा वर्ष झाली असेल. आम्हाला काही गोष्टी अगोदर माहिती नव्हत्या. अगोदर आम्ही तोंडी बोलायचो, ग्रामसभेत बोलायचो, पण कधी एखादा अर्ज द्यायचो, आम्हाला पुढं कुठं जायचं माहिती नव्हतं. आम्हाला अशाच ह्या आम्हाला शिकण्यामध्ये आमचे सात आठ वर्ष निघून गेले. मी आता सर कंप्लीट एक वर्षापासून माहितीच्या अधिकाराअंतर्गत आर टी आय पण मारलेला आहे आणि माहितीच्या अधिकारात तिकीट लावून पण आपल्या ग्रामसेवक साहेबाला पहिला अर्ज केला मी किती सतरा नऊ दोन हजार पंचवीसला की सर आमच्या इथे असे असे बोगस कामे होत आहेत आणि बोगस कामे झाल्यामुळे गोरगरीब लोकांना त्रास होत आहे ह्या कामापासून, असा मी अर्ज केला. तर ग्रामसेवक साहेबाचं असं म्हणणं आहे, तुम्ही कितीही अर्ज केले तरी काही होत नाही, आम्हाला होऊन होऊन दोन तीन हजार रुपये दंड लागेल, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच होत नाही, तुला कुठं जायचं जा. ठीक आहे. इथून मी ग्रामपंचायतला अर्ज केले, एक वेळेस इथं अपील केली, तिथून गेलो मी बी डी ओ साहेबाकडे, पाटील सराकडे, आणि जे गावामध्ये बोगस कामं होत होते त्या कामांचे पूर्ण व्हिडिओ आणि photos B D O Patil sir, तिथून बसवदे सर इंजिनियर, तिथून पानपट्टे सर विस्तार अधिकारी, पानपट्टे सर आणि बसवदे सर हे दोन्ही काटकळंब्याचे आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, आमच्या तालुक्यामध्ये आमची नोकरी आहे आणि आमच्यावरती कोण्यातरी मोठ्या राजकीय लोकांचा हात आहे, तुम्ही कुठेही जा आणि काहीही करा, आमचं काहीही होऊ शकत नाही. आणि मला ते सत्यात दिसते. मी बी डी ओ सरांना पण अर्ज केला, यांची तक्रार केली, बी डी ओने कुठलीही त्या तक्रारीचं मला म्हणजे माझं समाधान केलं नाही. तिथून मी गेलो जिल्हा अधिकाऱ्याकडे, शिव मॅडमकडे गेलो. शिव मॅडमला मी दोन वेळेस अर्ज केले, ह्यांची पूर्ण प्रत जोडून. शिव मॅडमनी पण दखल घेतली नाही. त्याच्यानंतर मग एकदा मी भेटलो, मग शिव मॅडमनी दखल घेतली. दखल घेतल्याच्या नंतर विस्तार अधिकारी, बी डी ओ व ग्रामसेवक यांना चौकशीसाठी नांदेडला बोलवलं श्री माने सरांनी, त्यांचे पण माझ्याकडे व्हिडिओ आहेत, तुम्हाला मी देऊन टाकेल जाते वेळेस. मग त्यांना मी म्हणलं की बा सर तुम्ही असंच बोलवता आणि हे असंच चालत राहते, तर माने सर म्हणले करतील. सर माझ्याकडे ते कागद आहेत, तुम्हाला मी देऊन टाकेल. जवळपास दोन महिन्यापूर्वी माने सरांनी आमची हे केले समजा समोरासमोर.
यांनी असं सांगितलं की आम्ही चौकशी लावतो. त्याच्यानंतर गावामध्ये नालीचं काम झालं आहे, ते मी सांगतो तुम्हाला, एक साधासा पाईप टाकला आहे आणि त्याच्यावर ज्यावेळेस आपल्या पूर परिस्थिती चालू होती त्यावेळेस अक्षरशः चुरी आणि ए सी सीचं सिमेंट शंभर रुपयाचं पोतं हे टाकून त्यांनी थातर मातर केलं. ते पूर्ण व्हिडिओ मी संबंधित अधिकाऱ्याला टाकले, पण त्यांचा कुठलाही मला प्रतिसाद मिळाला नाही. गावातील मूलभूत गरजा, गावात नाहीत रस्ते, नालीचं पाणी रस्त्यावरती येतं, गावात फिल्टर आहे, फिल्टरला पाणी नाही. तीन फिल्टरचे पैसे उचललेले आहेत कागदोपत्री, पण एकही फिल्टर नाही. कचरा कुंडीचे पैसे उचललेले आहेत, कचरा कुंडी गावात कुठंच नाही, तुम्ही फिरून बघू शकता. त्याच्यानंतर आता घन कचऱ्याचं ते शाळेला काम चालू आहे, बाथरूमचे, शाळेला आरो म्हणून पैसे उचलले, शाळेत पाणी फिल्टर नाही, विचारू शकता शिक्षकांना. तिथून जे जलजीवनची सर्वात मोठी योजना आहे ती योजना बाचोटीवरून पाणी आणलं म्हणले, बाचोटीवरून मंगलसांगवीला पाईपलाईन नाही, मंगलसांगवीमध्ये टाकी पूर्ण झालेली नाही, टाकीपासून गावापर्यंत पाईपलाईन पूर्ण नाही. आणि गावामध्ये येणे हे बघू शकता, तुमच्या पाठीमागं बघा किंवा इकडे बघू शकता, पूर्ण रस्ते जे रस्ते होते अगोदरच गावात विकास नाही, आणि जे रस्ते होते ते रस्ते पण फोडून टाकले. मग त्यानंतर आम्ही ग्रामसेवक साहेबांना विचारणा केली, सर तुम्ही ग्रामपंचायतचे रस्ते फोडले त्यावेळेस तुम्ही ह्या अधिकाऱ्याला संबंधित लोकांना कुठलं लिगली प्रूफ घेतलेले आहेत का? जर नसतील तर त्यांनी रस्ते का फोडले, आणि जर फोडले असतील कामासाठी तर फोडल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्याकडून रस्ते का करून घेतले नाहीत? तर हे ग्रामसेवक आणि ते संबंधित जे इंजिनियर आहेत, राजवेंद्र मोरे काहीतरी नाव आहे कंस्ट्रक्शनचं, त्या ते सांगतात आम्ही ग्रामपंचायतला टक्केवारी दिली, ग्रामसेवकला टक्केवारी दिली, सरपंचाला दिली, बी डी ओला दिली, इंजिनियरला दिली, शिव मॅडमला दिली. त्यांचं म्हणणं असं आहे आणि आम्हाला पण ह्या गोष्टी खऱ्या वाटू लागल्या. त्याचं कारण असं आहे, कारण मी सहा महिन्यापासून एवढं तक्रार करून कोणाला भेटून कुठल्याच प्रकारे काहीच होत नाही. आता माझा विश्वास राहिला आहे आपल्या पत्रकार बांधवावर. ते म्हणतात ना, पत्रकार बांधव म्हणजे हे आपल्या भारताची किंवा लोकशाहीची चौथा स्तंभ आहे म्हणतात, तसं मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुम्ही आता सर गावात तर संपूर्ण लोकांची बाईट घेतल्यात, किंवा अजून एवढे आता लोक तुम्ही कॅमेरा फिरवा, एवढे लोक आहेत, प्रत्येक लोक काही ना काही समस्या घेऊन इथं आलेत, पण हे लोक इथं बोलू शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे सर, समजा एखादं हे असा एखादा व्यक्ती बोलला तर लगेच ह्याच्या घरी लगेच संध्याकाळी फोन जाणार किंवा त्या घरी कोणतरी जाणार प्रतिष्ठित गावातला एखादा व्यक्ती, आणि तू का बोललास आमच्या विरोधात. असं नाही सर, जो व्यक्ती बोलतो किंवा मी बोलतो माझ्या घरी येऊ द्या, मी सक्षम आहे. त्याचं कारण असं आहे, मी सुशिक्षित आहे, कसं आहे लोकशाही आहे आणि डॉक्टर बाबासाहेबाचा कायदा आहे. त्याचं कारण मला जर कोणी धमकी दिली किंवा मला मारण्याचा जरी प्रयत्न केला, आता काही जणांचं म्हणणं असं आहे तू असं करशील, तुझ्यावर कुठले केसेस करतील, तुझ्यावर कोणी मारेल, तू कुठंतरी बाहेर जातोस, कोण अडवेल. तर माझं असं म्हणणं आहे, असं जर होत असेल तर मी ह्या गावासाठी आणि या गोरगरीब लोकांसाठी माझं जीवन समर्पित करायला तयार आहे.
आणि सर, माझं एकच म्हणणं आहे, मी बोलतोय कोणाला विरोध म्हणून नाही. मी स्वतः कधीही कोणालाही विचारा, ग्रामपंचायतमध्ये हरीश कदम नावाची एकही कुठलं काम स्वतःचं घेऊन आलेलं असेल किंवा मी कुठलं घरकुल मागलं, कुठली विहीर मागली, कुठलं काही मी माझी सही दे म्हणली, असं एकही काम असेल तर तुमच्या सर्वांच्या समोर मी कान पकडून इथं उठबशा काढतो. मी सर्व जे करतो गोरगरीब लोकांचं शोषण झालं नाही पाहिजे. आपला लढाच हे आहे. आपल्याला जे गावामध्ये चाललंय हे संपूर्णपणे बंद करायचं आहे आणि गोरगरीब लोकांचं गावावर राज्य झालं पाहिजे. हे गावामध्ये कुठला मेंबर राहत नाही, कुठला सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, तलाठी नाही. गावामध्ये म्हणतात ऑनलाईन सिस्टम चालू आहे, गावामध्ये एकही सिस्टम नाही. आता हे आणून बसवलेत कॉम्प्युटर ते. आजपर्यंत गावामध्ये एकही ग्रामपंचायतला कागद भेटला नाही, एकाही दवाखान्यामध्ये एकही माणूस नाही.
केंद्राला एक माणूस नाही.
तर तुम्ही आता या पत्रकाराच्या बांधव तुम्ही आहात, तुम्ही आम्हाला ह्याच्यामधून काय समस्या सोडवताल, आमचा तुमच्यावर विश्वास आहे.
महिना महिना येणार.
आम्हाला काही मा सांगणार येऊन काही म्हणणार गेल्यात थोडं येऊन बोलतात, काही म्हणणार काय काही
तुमचं इतकं वय आहे, तुम्हाला रस्ते चांगले वाटतात काय गावामध्ये?
नाही. आता काय आपला रस्ते आता तेलच करावं आता आम्हाला म्हणजे ऐकतात काय आता ते तेलच समजा आता काय करावं आता आहे ते तर हा आता काय करावं आता समजा बघून.
हे रस्ते कसे वाटतात गावात? चला, या रस्त्यावर चला येते का तुम्हाला?
हा हा काही कोणती योजना आली की आम्हाला गेला कोण म्हणाय गेले.
ताई, तुमचं नाव काय आहे आणि तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये तुमच्या काय अडचणी आहे जरा सांगा, तुम्ही महाराष्ट्राला कळू द्या.
आणि त्या मला घर नाही गावामध्ये बसाया. मी पुण्याला जाऊन पोट भरतो. माझ्या नवऱ्याला हार्ट अटॅक आलता. मी आज दीड लाख रुपये घातले. गावात कुठं घर नाही, गावात शेत तेवढं आहे एकरभर. मला कोणी दे काही दिलं नाही गावाला. आणि सरपंच टाकतो मतदान, कोणी मला फोन लावणार.
मतदानाच्या टाइमला घर देतो म्हणतात काय?
हा देतो म्हणता, आता कोणीच देणार बघा.
तुम्ही ग्रामपंचायतला अर्ज वगैरे केला?
नाही कराय कोणीच मला फोन मागले बकळ जणाला बरी कोणी दिलं नाही मला.
मागणी, तोंडी मागणी आणखीन काय आवश्यक आहे तुम्हाला ग्रामपंचायतकडून?
ग्रामपंचायतून माझ्या हे बघा वर्ष झालं माझ्या म- मालकाला ब- शेताचे सुद्धा पैसे पडाय नाही तर मग माझं मला तरी पडाव की नाही सांगा की.
तलाठी बोलला नाही काय विषयात काही?
को- काहीच नाही. मी या- एक दिवस सोयरीपणाने येतो आणि जातो निघून. मला कोणी फोन बी करणार. आणि ये- याला ये म- इमा भरण ये एकर म्हणत होतं ते बी केला नाही.
ठीक.
हं?
गावातल्या ग्रामपंचायतच्या कारभाराविषयी तुम्हाला महाराष्ट्र शासनाला किंवा महाराष्ट्र राज्यातील जनतेला काय सांगायचं आहे?
महाराष्ट्र राज्यातील जनतेला किंवा महाराष्ट्र शासनाच्या रणनीती या महाराष्ट्र शासनाच्या या कर्मचाऱ्याला मला एकच सांगायचं आहे, असं आवाहन करायचं आहे, जे ग्रामपंचायत जवळपास एकोणीसशे बहात्तरला बांधली डाग कच्ची, त्या बांधलेल्या कच्च्या ग्रामपंचायतीवर या चालू ग्रामपंचायतनं जवळपास साठ ते सत्तर लाख रुपये डागडुगी करून उचललेले आहेत.
एक मिनिट थांबवतो तुम्हाला. चालू ग्रामपंचायत म्हणजे नेमकं काय, सरपंच कोण आहे, ग्रामसेवक कोण आहे, नाव वगैरे?
नेमकं या सरपंचानं या या पाच वर्षाच्या कार्यकाळातले हा सरपंच अगोदर चालू सरपंच भाऊसाहेब मारुतराव कदम आहेत.
जे भाऊसाहेब मारोतराव कदम जे रनिंग सरपंच आहेत त्यांच्या कारभाराबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हम्म हम्म त्यांच्या कारभाराबद्दल तर ते सांगूच नका. आणि अगोदरच्या याच्या अगोदरच्या सरपंचाविषयी तर त्याचं नावच काढायचं नाही.
बरं
दोन्ही तुम्हाला सांगतो, पेयजल योजना झाली, बाचोटीहून पाणी आलं, पाणी येण्याच्या पाईपलाईन बोगस केली, बोगस पाईपलाईन केली तर केली, टाकी न येण्याच्या आधीच गावात पाईपलाईन खणून ठेवली.
बरं
टाकीतही होऊ द्या पूर्ण, टाकी झालं तर मग गावात पाईपलाईन येऊ द्या, किंवा टाकीमध्येच पाणी येऊन पडलं नाही, गावामध्ये पाईपलाईन आणली
बरं आता जी पाईपलाईन झाली, टाकी खोदली, त्याचं पाणी आहे का गावाला?
नाही, अजिबात नाही,
तुमच्याच वस्तीत नाही की कुठं गावातच नाही?
कुठंच गावातच नाही पाणी.
याला दोष कोणाला देताय तुम्ही?
याला दोष सरपंचाला, या मागाला सरपंच आणि चालू सरपंच.
सरपंच म्हणजे कोण? नावं सांगा.
हा नाव सीमा अंकुश तोटवाड, हा रुपा भाऊसाहेब मारुतराव कदम.
सीमा अंकुश तोटवाड आणि दुसरा सरपंच भाऊसराव भाऊसाहेब मारोतराव कदम.
मारु हो शंभर टक्के.
या दोन्ही सरपंचाच्या काळामध्ये बोगसगिरी झाली असं तुम्हाला म्हणायचं?
हा बोगसगिरी शंभर टक्के बोगसगिरी, पन्नास टक्के नाही.
आणखीन आणखीन कुठल्या कामात बोगसगिरी आहे?
हा कोण धर कामात बोगसगिरी आहे तुम्हाला सांगतो.
बरं
काम नाली नाली तुम्हाला सांगतो, भारत स्वातंत्र्य वर्षातून एक बऱ्या नाली उपसतात बघा.
बरं मग या निमित्तानं महाराष्ट्र शासनानं, भारत सरकारने आपल्या ग्रामपंचायतला काय अधिकार दिलेत, तरी ग्रामपंचायत तुमची निवडून आली असेल. एक मिनिट, एक एकच मिनिट.
आता का हां
मग तुम्ही नागरिक म्हणून मग ग्रामसभा वगैरे तुमच्याकडे होत असतील ना,
मग तेच म्हणतो ना, ग्रामसभेमध्ये आम्ही चार बोरं मारा म्हणल्या, यायनं बोरं मारण्यासारखं जिथं पैसे जास्त भेटतात ते कामं चालू होतात. आम्ही सांगलेले कामं एकही करायचे नाहीत. ग्रामसभा घ्यायची, नावाला घ्यायची, व्हिडिओ अजून पाठीमागले ग्रामसभेचे काढून बघा, आम्ही ग्रामसभेमध्ये उपस्थित केलेले एकही काम घ्यायचं नाही. यायनं नवीनच ज्या कामामध्ये पैसे भेटतात, आता ते पाईपलाईन केली, त्या पाईपलाईनमध्ये जवळपास चार लाखाचा एस्टिमेट की सहा लाखाचा आहे की त्यालाच माहीत, कोणता सिमेंटचा पाईप आहे की हस्ती पाईप आहे की त्यालाच माहीत. ती एस्टिमेट दाखवा म्हणल्यानं सुद्धा सरपंच बी दाखिना ना ग्रामसेवक बी दाखिना.
मग तुम्हाला ग्रामसेवक कोण आहे तुम्हाला?
ग्रामसेवक कपाळे साहेब आता
बरं, मग तुम्ही यांची तक्रार याच्यापूर्वी कुठल्या ऑफिसला, कार्यालयात, कोणत्या कार्यालयात,
ऑफिसला केली, तक्रार केली भरपूर, तक नांदेड कार्यालयाला तक्रार केली, हो शिव मॅडमकडे तक्रार तक्रार केली, पंचायत समितीकडे तक्रार केली.
म्हणजे जिल्हा परिषदला केली, पंचायत? बरं,
तक्रारीची कुठंच दखल घेतली नाही, दखल घेतली तरी काळा बाजार करून इकडे तिकडे छात थातूर मातूर करून चालू आहे कार्यक्रम.
नेक्स्ट.
दवाखाना आहे उपकेंद्र, तरी तिथं डॉक्टर राहत नाहीत.
तिथं वेळेवर आमच्या इथल्या सिस्टरनी राहत नाहीत आणि आमच्या लोकांना गावातल्या कोणाचा बी पीचा प्रॉब्लेम असते, कोणाला शुगरचा प्रॉब्लेम असते, त्याला गोळ्या वगैरे व्यवस्थित भेटत नाहीत. आणि आमच्या ग गावातील पाण्याची व्यवस्था नाही, खाल्या शाळा लेकराला सुद्धा पाण्याची व्यवस्था नाही आणि <clears throat> स्वच्छता नाही. आणि गावातली जे काही तरुण मंडळी आहेत तिथं जाऊन तिथल्या त्या शिशा फोडणं हे फोडणं तिथं त्या शाळेमध्ये थोडंसं हे होते, धिंगाणा होते. हे पण आमची ग्रामपंचायतचे काही सदस्य जाऊन त्याच्यावर नियंत्रण ठेवणार, काही म्हणजे विचारणार सुद्धा. <clears throat> आणि विशेष म्हणजे हां आणि विशेष म्हणजे तर आमच्या इथल्या माणसाला भरपूर तकलीफ होते दवाखान्याबद्दल, कारण का इथं एकही स्टॉप आमच्या इथं कायमस्वरूपीचा संध्याकाळी राहत नाही इथं. आणि त्याला कोणी बी जबाबदार नाही की कोणी बी म्हणू शकणार की बाबा कशाबद्दल तुम्ही इथं राहत नाही, काय अडचण आहे तुमची, काय नाही म्हणून. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे तलाटे साहेब तलाटे साहेब ज्यावेळेस आमच्या गावात येतात त्यावेळेस कोणालाच माहीत नसते हे काही काम आहे असं हे आहे ते आहे म्हणून. आणि प्रत्यक्षात गेल्याच्या नंतर एखाद्या माणसाच्या सातबाराला सातबाराला जरी हिरीचं नाव असेल तरी ते म्हणतात ई पीक पाण्यामुळं आले आणि तुम्ही तर याला पैसे देऊन लावू शकला नाही. मग तशा वेळेस एखाद्या गोरगरिबाची हिर कॅन्सल करतात ही. याला सर्वस्व जबाबदार आमच्या इथली ग्रामपंचायत मंडळी आहे.
ग्रामपंचायत तर्फे शेततळी, विहिरी ह्या सगळ्या योजना असतात.
हां,
या योजनांची तुम्हाला ग्रामसेवक आणि सरपंचांनी माहिती दिली का?
काहीच माहिती मिळाली नाही, दिली नाही,
आम्हाला माहिती तर नाहीच आणि कधी यायला त्याचं ही निरोप बी नसते. आणि एखाद्या वेळेस जर निरोप भेटला तर मग ते त्याच्या त्याच्या मार्फत समजा ते हे करतात ते.
आणि विहिरी मंजुरीसाठी लगेच पैसे मागले जातात, घर मंजुरीसाठी पैसे मागले जातात.
आणि जे हिरी मंजुरीसाठी आले ते स्वतःही म्हणजे मजा सातबारा, मी मजा सातबारा मी वैयक्तिक चारही कर्मचाऱ्याला सांगितलं की मजा सातबाराला वीस गुंठे जमीन आहे, त्याच्यावर आमचं नाव आहे, त्याच्या खाली हिरीचा उल्लेख आहे, तरी त्यांना म्हणले तुमच्या एकच वेळेस त्याला हे आहे, तुमच्या रजिस्ट्रेशनला नाही, त्याच्यामुळं तुम्हाला आम्ही लाभ मिळू शकत नाही म्हणून आमचं कॅन्सल
लाभ मिळू शकत नाही.
घरकुला घर घरकुलाचा जे लाभ आहे, बऱ्याच ठिकाणी अं, पैशामुळे त्या घरकुल धारकाला घरकुल मंजुरी दिली जात नाही.
केलं. हां,
तुमच्या इथे असा काही प्रकार होतो का? घरकुलाला काही अडथळा आणला जातो का ग्रामसेवकांनी सरपंच?
हो भरपूर वेळेस सर,
अहो माझी
शंभर टक्के शंभर टक्के अडथळा
शंभर वेळेस.
केली नाही.
आहे.
आमच्या इथं वडील उपार्जित जर घर लावायचं असेल तर ग्रामसेवक, आताचे ग्रामसेवक नाही बरं का, याच्या अगोदरचे ग्रामसेवक मी स्वतः पैसे दिला ते पैसे घेत होते, पाच हजार, चार हजार, दोन हजार, तीन हजार रुपये ते घेत होते. आताचे ग्रामसेवक घेणार पैसे.
तुमच्या गावच्या समस्या जे प्रशासकीय अधिकारी ग्रामसेवक आहेत यांच्याकडे तुम्ही मांडल्यात का?
हां, कोण्या? ओ भरपूर वेळेस भरपूर वेळेस मानल्यात, भरपूर वेळेस मानल्यात.
आताचे ग्रामसेवक आहेत
अहो साहेब, ती येत असतील तर मांडायचे.
ग्रामसेवक इथं राहतो का? ग्रामसेवक गावात राहतो का?
ग्रामसेवक राहत नाहीत पण येतात ते.
ग्रामसेवक राहीना गावात, मुख्यालयाला ग्रामसेवक राहीना
किती दिवसांनी येतात? किती
आ
सर,
दिवसांनी किती दिवसांनी येतात?
दोन मिनिट.
आता ते आठ दिवसाला, चार दिवसाला येतात सर, आठ.
सचिव तलाठी राहीना.
माऊली थांबा.
गावचा रहिवासी असून ह्या गावामध्ये जे पंधरा वित्त आयोगावर काम चालत आहे, ते पंधरा वित्त आयोगामध्ये अपंगासाठी पाच टक्के निधी खर्च करायचा शासनाचा जी आर आहे. तर आज जवळपास पंधरा वर्षापासून एकही रुपया अपंगाला कोण्या दिलेला नाही, कोणाला पोहोचला नाही. पंधरा वित्त आयोगामध्ये जवळपास एका वर्षामध्ये एक कोटी रुपयाचे तरी काम होत असतील, तरी एकही कोणी ग्रामसेवक म्हणला नाही की सरपंच म्हणला नाही हे निधी हे इथं वाटप केला पाहिजे, करावं म्हणून. त्याला कधी वाटलंही नाही, त्याचं त्यालाच वाटून घेणं खाणं कोणतं काय हे कर करलं म्हणलं की कोणाला बोलायचं नाही, कोणी विचारलं तर सांगायचं नाही, असं ह्याचं चाललं आहे. कवा काम पडलं तर या आज यायचं चार रोजाला या लोगड्या म्हणायचं, हे असं चाललंय मनमानीच्या विरोधात.
या मनमानीच्या विरोधात मनमानीच्या विरोधात तुम्ही बोलल्यापारी काय म्हणतात, त्यांचं काय उत्तर असते?
त्याचं उत्तर काहीच नाही, तुमचा वित्त आयोग येत नाही, करू बघू वाटप करायचं आमच्याकडं आणखीन आलं नाही असं म्हणत असतात.
आम्हाला काही माहीत नाही.
त्याच्यामुळं.
तुम्ही ग्रामपंचायतला आज तुम्ही पूर्ण गावात बघू शकता रस्ता कुठला व्यवस्थित आहे. आणि ग्रामपंचायतनं नळ योजना आज आलेगाव बामणी तिथं जाऊन बघा, एकदम आमच्या गावापेक्षा छोटे गाव आहेत. आलेगावमध्ये जाऊन बघा सगळे रस्ते, पाण्याच्या टाक्या बघा, नळ योजना बघा. आणि आमच्या गावात चार खांब उभे करून ठेवलेत वरे, बघायचं असेल ते पण बघू शकता. मोकळे टाकी.
त्या
पंचायतच्या कारभाराच्या बद्दल तालुकाभरात चर्चा होते. इथला एक युवा तरुण कदम हरीश कदम यांनी माहितीच्या अधिकारामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये ग्रामपंचायत मंगलसांगवीला प्रचारित केलेला आहे, प्रचलित केलेला आहे. या गावाची चर्चा होते. खरंच ह्या गावाच्या कारभाराबद्दल, ग्रामपंचायतबद्दल तुम्हाला महाराष्ट्राला काय सांगायचं आहे?
ग्रामपंचायतचा रिझल्ट झिरो टक्के. आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी पंचायत राज एवढं चांगलं चालू केलंय, पण आपल्या मंगलसांगवी ग्रामपंचायतमध्ये त्याचं झिरो टक्के व्हॅल्यू आहे.
हे कोणामुळे होते? झिरो टक्के कोणामुळे होते? ग्रामपंचायत कोण?
ग्रामपंचायत
ग्रामपंचायत म्हणजे काय?
सरपंच, गा ग्रामपंचायत पण नाव सरपंच जे आहेत, उपसरपंच कोणी असो, सगळे जे काय आता सध्या चालू स्थितीमध्ये जे सरपंच आहे, उपसरपंच आहे, सदस्य सगळे पूर्ण बॉडी ह्याला जबाबदार आहे.
येस, मग आम्हाला नावं नावं कळते? बर. ग्रामपंचायतचे जे परवाने असतात, दाखले बुक असेल, रहिवाशाचं प्रमाणपत्र असेल, विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र असतील, हे तुम्हाला वेळोवेळी ग्रामपंचायतमध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार मिळतात का?
हम्म
लोक उपलब्ध आहेत का?
नाही मिळत.
मग याचे काय करताय तुम्ही?
आज आज ग्रामपंचायतला प्रत्येक ग्रामपंचायतला, मी स्वतः पुण्यात राहतो, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये लोक ज्यावेळेस ग्रामसभा असते ऑलरेडी पूर्ण गावामध्ये अनाऊन्स करून सांगतात की आज तुमची ग्रामसभा आहे. इथं ग्रामसेवक कधी आला, तलाठी कधी आला, सरपंच कधी आला, उपसरपंच कधी आला ह्याचा तर विषयच नाही. पण कोणाला कशाचा सुविधाचा लाभ नाही अजिबात. आणि इथं ऑपरेटर नाही,
सिस्टीम आहे की नाही ग्रामपंचायतमध्ये कॉम्प्युटर वगैरे?
सिस्टीम ऑपरेटर सिस्टीमच नाही. मेन मुद्दा <clears throat> नळाच्या योजनेचा,
ऑपरेटर सिस्टीम नाही.
रोजगाराबद्दल काय सांगायचं आहे? तरुणांच्या हाताच्या हाताला काम नाही आहे इथलं, रस्ते इथले व्यवस्थित नाहीत, इथला ग्रामपंचायतला किती टक्के तुम्ही दोष देता याच्यामध्ये?
रस्त्याचा तर शंभर टक्के शंभर टक्के.
चला
ग्रामसेवक कोण आहे तिथले?
कपाळे, हा कपाळे
कपाळे सर.
घे, तुम्ही घ्या.
या ठिकाणी.